Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
महाराष्ट्र राज्य किमान वेतन आयोग सल्लागार मंडळच्या अध्यक्षपदी गणेश ताठे यांची नियुक्ती. कामगार क्षेत्रातील महत्त्वाच्या महामंडळपैकी असलेल्या महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळवरती 25 वर्षापासून भारतीय जनता पार्टी पक्षात कार्यकर्ते म्हणून काम करत होते, यांची नियुक्ती करण्यात आली. ते गेल्या 6 वर्ष भाजप कामगार मोर्चा अध्यक्षपदी काम करून तळागाळापर्यंत भाजप कामगार मोर्चा पोहोचला. धन्यवाद मोदी अभियान अंतर्गत चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक मतदारसंघात जाऊन लाखो पत्रे व लाभार्थी यांचा संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र दादा चव्हाण, कामगार मंत्री आकाश फुंडकर, आमदार संजय भाऊ केणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवड झाली. या महामंडळाला राज्यमंत्री दर्जा आहे. मुंबई भाजप कार्यालयात गणेश ताठे यांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी सत्कार केला. त्याबद्दल गणेश ताठे यांनी आभार मानले. सोबत कामगार नेते अमित दादा कदम, डॉक्टर अमित भोसले, प्रमोद जाधव, मालक प्रतिनिधी चंद्रकांत महाडिक, सचिन पाटील उपस्थित होते.